नमस्कार, माझ्या ह्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत दुर्मिळ होत चाललेला पदार्थ, विविध प्रकारचे पिठे वापरून पौष्टिक असे हे कोथिंबीरीचे मुटकुळे. याला कोणी मुटके सुद्धा देखील म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपल्या लहानपणची आठवण ताजी करणारी ही रेसिपी आहे. लहानपणी आपली आई आजी हे कोथिंबीरीचे असे मुटकुळे बनवायची आणि आपण जेव्हा खेळून यायचो तेव्हा आपल्याला ही खायला द्यायची. खूप मजा यायची बघा हे असे मुटकुळे खायला. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. हे बघा, इथे मी कोथिंबीरीची एक संपूर्ण अशी जुडी घेतली होती, तिला मी निवडून घेतलं बघा आणि स्वच्छ धुवून अशी बारीक कट करून घेतलेली आहे. कट करताना आपल्याला काड्या अजिबात घ्यायच्या नाहीये, फक्त आपल्याला पाला घ्यायचा आहे आणि बारीक कट करायचा आहे बघा. वाटीने जर ही कोथिंबीर मोजून घेतली तर बरोबर तीन वाट्या कोथिंबीर आहे बघा. तर त्यासाठी त्याच वाटीने एक गच्च भरलेली वाटी बाजरीचं पीठ घेतलेलं आहे आणि बघा त्याच वाटीने अर्धी वाटी इथे मी कुळथाचं पीठ घेतलेलं आहे, अर्धी वाटी बेसन पीठ घेतलं आहे. पिठाचे प्रमाण तुम्ही कमी अधिक केलं तरी सुद्धा चालेल बघा, किंवा कुळथाचं पीठ तुम्हाला जर खायचं नसेल ते स्किप केलं तरी सुद्धा चालेल. त्यानंतर तीन चमचे इथे मी पांढरी तीळ घेतलेले आहे आणि आपल्याला मोठे चार ते पाच चमचे तेल लागणार आहे बघा. आपण निवडून घेतलेल्या कोथिंबीरीच्या काड्या आपल्याला या अजिबात फेकायच्या नाहीये, त्या सुद्धा आपण इथे वापरणार आहोत. तर ते इथे मी अशा कोवळ्या कोथिंबीरच्या काड्या घेतलेल्या आहे. त्यानंतर दहा ते बारा लसूण पाकळ्या घेतलेल्या आहे, दोन हिरव्या मिरचीचे असे तुकडे करून घेतलेले आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, एक चमचा धनेपूड, पाव चमचा हळद, अर्धा चमचा ओवा आणि अर्धा चमचा काश्मीरी लाल तिखट मिरची वापरणार आहे. तीन वाटी बारीक चिरलेल्या कोथिंबीरीसाठी दोन वाट्या आपल्याला पीठ वापरायचं आहे बघा, अगदी परफेक्ट प्रमाण आहे. यानंतर आपल्याला हिरव्या मिरचीचा वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर मिक्सरमध्ये बघा मिरची आणि लसूण आपल्याला टाकून घ्यायचं आहे आणि ज्या कोथिंबीरच्या काड्या घेतल्या आहेत ते सुद्धा टाकून मिक्सरला असं जाडसर वाटण आपल्याला तयार करून घ्यायचं आहे बघा या पद्धतीने. त्यानंतर एका स्वच्छ परातीमध्ये आपल्याला अगोदर बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घ्यायची आहे. घेतलेले सर्व पीठे आपल्याला या कोथिंबीरीमध्ये टाकून घ्यायचे आहे. हे बघा, हे बाजरीचं पीठ, त्यानंतर हे कुळथाचं आणि हे बेसन पीठ. तुम्ही बेसन पीठ किंवा कुळथाचं पीठ टाकलं नाही तरी चालेल, नुसतं बाजरीचं पीठ घातलं तरी सुद्धा देखील चालणार आहे. त्यानंतर तयार करून घेतलेलं वाटण हे सुद्धा यामध्ये टाकायचं आहे आणि आपल्याला तीळ टाकून घ्यायचे आहे. तर थोडीशी आपल्याला शिल्लक ठेवायची आहे बघा, जेव्हा आपण हे मुटकुळे जेव्हा तळतो त्यावेळेस ही लागणार आहे. त्यानंतर हे सर्व मसाले मीठ यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि दोन चमचे आपल्याला यामध्ये तेल घालून घ्यायचं आहे. तेलामुळे काय होतात, मुटकुळे हे आतमध्ये अगदी असे खुसखुशीत तयार होतात बघा.
यानंतर पाणी न टाकता आपल्याला सुरुवातीला असंच हे मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला एक अंदाज येतो की पाणी आपल्याला कितपत लागणार आहे. त्यानंतर थोडं थोडंसं पाणी घालून आपल्याला हे पीठ असं जास्त घट्टसर नाही आणि जास्त पातळसुद्धा नाही या पद्धतीने असं मळून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच पिठामध्ये पाणी घालू नका, नाहीतर हे पीठ अगदीच पातळ होतं बघा. त्यामुळे थोडं थोडंसं पाणी टाकून असं हे पीठ आपल्याला तयार करून घ्यायचं आहे. तयार पिठाचे आपण अजिबात झाकून न ठेवता लगेचच आपण मुटकुळे तयार करायला घेणार आहोत. तर हाताला बघा पीठ लटकते, त्यासाठी आपल्याला हाताला तेल लावून घ्यायचं आहे आणि अगदी असे छोटे छोटे गोळे घेऊन आपल्याला हे हातावरती असे मुटकुळे तयार करून घ्यायचे आहे बघा. शक्यतो जाडसर असे तयार करू नका, नाहीतर हे आपण जेव्हा ते शिजवतो त्यावेळेस आतमध्ये हे कच्चे राहू शकतात किंवा जास्त टाईमसुद्धा लागू शकतो बघा. अशा पद्धतीने सर्व मुटकुळे आपल्याला बनवून तयार करून घ्यायचे आहे. हे बघा या पद्धतीने इथे मी सर्व असे तयार करून घेतलेले आहे. जेव्हा आपण मुटकुळे बनवतो त्यावेळेस ताटात ठेवतो तर तेव्हा ताटाला सुद्धा तेल लावून घ्या, म्हणजे एक मुटकुळे असे ताटाला चिकटणार नाही. त्यानंतर इथे मी अशी एक चाळण घेतलेली आहे, चाळणीला सुद्धा तेलाने असं ग्रीस करून घेतलेलं आहे. गॅसवरती कढईमध्ये मी अगोदरच तीन ग्लास पाणी उकळण्यासाठी ठेवलं होतं. त्यानंतर बघा अशी पाण्याला खळखळून उकळी आली की त्यावरती आपल्याला ही चाळण ठेवायची आहे आणि हे तयार मुटकुळे चाळणीवरती शिजण्यासाठी ठेवायचे आहे. अगदी थोडं थोडं अंतर ठेवून हे मुटकुळे ठेवा, म्हणजे ते एकमेकाला असे लटकणार नाही. हे बघा इथे मी असे सर्व मुटकुळे आता या चाळणीवर घालून घेतलेले आहे आणि आता आपल्याला यावरती पाच ते सहा मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम ही मोठीच ठेवा, म्हणजे हे पटकन असे पाच ते सहा मिनिटांमध्ये शिजले जातील बघा. पूर्ण सहा मिनिटं झालेले आहे. त्यानंतर आपल्याला हे चेक करून बघायचे आहे. तर त्यासाठी इथे आपल्याला टूथपिक घ्यायची आहे आणि अशी मधोमध टाकून बघायची आहे. ही जर क्लीन निघली की समजायचे आपले हे मुटकुळे असे परफेक्ट शिजलेले आहे. त्यानंतर आपल्याला गॅसची फ्लेम ही बंद करायची आहे आणि हलकेसे थंड झाले की आपल्याला हे असे चमच्याने मोकळे करून घ्यायचे आहे किंवा हाताने सुद्धा आपण करू शकतो बघा. पूर्णपणे थंड होऊ देऊ नका, नाहीतर हे काढायच्या वेळेस असे तुटू शकतात. हलकेसे असे गरम असले की लगेचच असे मोकळे करून घ्यायचे आहे आपल्याला. तुम्ही बघू शकतात, बघताच खावेसे वाटणारे हे पारंपरिक पद्धतीचे कोथिंबीरीचे मुटकुळे तयार झालेले आहे बघा. असे गरमागरम सुद्धा आपण खाऊ शकतो. तर हे असेच न खाता इथे मी या मुटकुळ्यांचा शालो फ्राय करणार आहे. तर त्यासाठी बघा पसरट तवा घ्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला चार मोठे चमचे तेल घालून घ्यायचं आहे. त्यावरती आपण जी शिल्लक ठेवलेली तीळ सुद्धा घालून तयार मुटकुळे फ्राय होण्यासाठी आपल्याला तव्यावरती टाकून घ्यायचे आहे आणि गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे, नाहीतर हे एकाच बाजूने करपू शकतात.
इथे मी शॅलो फ्राय करत आहे. तुम्हाला जर डीप फ्रायमध्ये आवडत असेल तर तुम्ही डीप फ्रायसुद्धा करू शकता. त्याचबरोबर मध्ये सुद्धा मी असे हे मुटकुळे कट केलेले नाही आहे, सगट असे ठेवले आहे, कारण मुलांना अगदी असेच खाता यावे म्हणून. तुम्ही असे मधोमध अर्धे सुद्धा कट करू शकतात. अगदी पारंपरिक रेसिपी आहे ही, पण आता ही विस्मरणात चाललेली आहे. सर्दीमुळे जर तोंडाची चव गेली असेल तर ही रेसिपी नक्की करून खा. अगदी तोंडाची चव वाढवणारी ही रेसिपी आहे, तर तुम्ही सुद्धा नक्की करून बघा ही रेसिपी. शिवाय खूप पौष्टिक सुद्धा आहे बघा ही. हे बघा, सर्व बाजूने एकसारखे असे फ्राय झालेले आहे. आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊया. याचबरोबर खुसखुशीत कोथिंबीर वडी कशी बनवायची हा सुद्धा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तर नक्की जाऊन बघा. व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तर नक्की चेक करा. तर वरून हे मुटकुळे बघा किती हे क्रिस्पी झालेले आहे, तुम्ही बघू शकता आवाज. वरून क्रिस्पी आणि आतमधून जर बघितले तर एकदम असे खुसखुशीत झालेले आहे बघा. तर ही पारंपरिक रेसिपी तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, तुम्हाला सुद्धा खूप आवडेल. आजची ही विस्मरणात गेलेली पारंपरिक रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.